न्यूज घ्या कडकवाली, बोला बोलणारे.
घ्या न्यूज घ्या, सगळ्या सगळे आले पाहिजे, घ्या तुम्ही न्यूज तिथे.
काय विषय आहे पहिले बोलून घ्या त्याच्यामध्ये.
तुमचं वि-
मी जवळा गावाचा रहिवासी आहे, उमेश बाबाराव धाये.
बरं, आपलं नाव सर?
उमेश बाबाराव धाये.
हां, उपसरपंच आहे आपण.
हे गोंदिया आग्राची गाडी आहे.
हं.
या गाडीला जवळा स्टॉप असूनही हे गाडी ओव्हरब्रिजनं बाहेर येते आणि पॅसेंजर चढ उतार करत नाही. कर्मचाऱ्याला बोलल्यास कर्मचारी म्हणते माझ्या गाडीला स्टॉप नाही. त्याचे डी एम म्हणते की तुम्ही गाडी पलटून जवळ्याला घेऊन जा, जवळा गाडीला स्टॉप आहे. तरी हे कर्मचारी या पद्धतीनं आमच्याशी वागणूक देतात.
बरं, तर आता तुमची मागणी काय डी एमला?
ह्या गाडी आमची जवळ्यात गेली पाहिजे, जवळ्यातले पॅसेंजर चढ उतार केले पाहिजे.
बरं, ठीक आहे.
कॉपीला सध्या जवळा नाही आहे.
हा जाऊ द्या साहेब, जाऊ द्या, ते जाऊ द्या, ते
आमचे अधिकारी अगर सांगतील आम्हाला, म्हटले की तुमचा स्टॉप
तुमच्या शेड्यूलला नाही ना?
माझ्या शेड्यूल कॉपीला सध्या नाही आहे, पण आमचे अगर अधिकारी परमिशन देतील की तुम्ही जवळा थांबवा, तर आम्हाला थांबायला काही अडचण नाही.
हां, बरं.
जवळ स्टॉप आहे का नाही विचारून घ्या गाडीला पहिला.
जवळला स्टाफ आहे का या गाडीचा?
या या गाडीचे नाही, गोंदिया नांदेडच्या नाही आहे सध्या.
नाही आहे ना स्टॉप साहेब? आता तुम्ही ते स्टॉप मशीन आहे का?
मशीन चेक आता साहेब तुम्ही मशीन नाही नाही साहेब,
मशीन शेड्यूल कॉपी
मशीनचा
मशीन मशीन
सगळंच आहे, सगळंच आहे, आम्हाला काही लोड नाही.
सांगा, बाकी लोक हो
हे
मशीन चेक करा साहेब.
साहेब,
सगळे स्टॉप आहे, आम्हाला काही लोड नाही.
त्याचं घ्या वाहकाचं घ्या, वाहकाचं घ्या, दाखव म्हणा त्याला स्टॉप घ्या, वाहकाचं म्हणणं काय.
आपलं काय म्हणणं आहे? आपलं काय म्हणणं आहे यासंबंधी?
काय म्हणले?
यांचं म्हणणं असं आहे की ती स्टाफ आहे तिथं आपण
हे जवळामध्ये गाडी रोखली आपली बायपास. हं?
त्यांचं म्हणणं आतमध्ये टाकायचं म्हणणं आहे.
पण पण याच्या हां. हं. तर पाहा मग हे वारंवार हेच काम चालू आहे आपल्या शेड्यूल आपल्या
शेड्यूल कॉपीमध्ये टाकला तर आपल्याला थांबायला काही अडचण नाही.
हं.
तुम थोडं इकडं.
आपल्या शेड्यूल
मी लावलं त्यावेळेस बिजी दाखवतो.
आपल्या शेड्यूल कापीच आहे नाही. हं. बरोबर. मग आ- उद्या सांगा मग तिकडे डी सी डी टी ओला काय विषय आहे तो.
हो, थांबायचं आहे की नाही थांबायचं आहे.
हो, उद्या बोला तुम्ही.
हो ना यार, गावाला त्रास जातो तो. आम्हाला रोज अडचण, गाडी थांबवा गाडी थांबवा म्हणून.
डी एम साहेब म्हणजे डी सी डी टी ओला उद्या बोलतो काय विषय यायचा, वारंवार हा लफडा काय तर उद्या क्लिअर करतो म्हणजे.
बरं, आज कसं करायचं मग आता यांचं म्हणणं काय आता?
जाऊ ते जाताना उद्या जाऊन तेव्हा अंदर जाऊ आता.
ठीक आहे भाऊ, आता काय म्हणता डीएम साहेबाच्या क्लिअर करतो, पण आजचे दिवस माझ्याकडून रिक्वेस्ट आहे, उद्या तुम्ही राहा उभे किंवा नको राहा,
गाडी
एक काम करू ना,
मी स्वतः टाकणार गाडी.
अंदर जाईल.
तुमचे डीएम आता फोन मलाच करते, तुम्ही थांबा इथं, काय हरकत नाही.
नाही, मी काय म्हटलं, प्रेमाने म्हणत आहे मी.
नाही, तुमच्या संग डीएम वेगळ्या पद्धतीने बोलले, माझ्या संग डीएम वेगळ्या पद्धतीने बोलले.
आता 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 हे साहेब आहे, माहित आहे ना.
शूटिंग चालू आहे ना आपली? शूटिंग चालू आहे ना?
चालू आहे, चालू आहे, चालू आहे, चालू आहे, चालूच आहे.
शूटिंग चालू ठेवा दादा. तुमचे डीएम माझ्या संग वेगळ्या पद्धतीने बोलले, तुमचे कर्मचारी वेगळे सांगून राहिले.
आता तुम्ही मध्ये मरणार कोण आता?
तुम्हाला आता डीएमने सांगितलं नाही का जवळ स्टॉप आहे, गाडी टाका लागते बाबा?
नाही, डायरेक्ट बोलतो, वर बोले,
डी एम का म्हणतो
तेव्हा वर बोलाल तेव्हा बोलाल, तुमच्या शेड्यूल कॉपीवर देईल तेव्हा देईल, पण आता सांगितलं ना तुम्हाला जवळा टाकासाठी गाडी,
वर बोललो.
हं?
जवळा गाडी टाकासाठी सांगितलं ना?
मी जाऊ द्या म्हणते जवळा.
हा जाऊ द्या म्हणते ना, घ्या गाडी पलटवा, जवळ चला. काय खऱ्याचं खरं खोट्याचं खोटं झालं ना, व्हिडिओ चालू आहे.
साहेब पास आहे, तुम्ही पाहा प्रतिक्रिया.
साहेब मी जवळा वाशी आहो, मी खोटं बोलणार नाही.
ठीक आहे.
नाही नाही, बरोबर आहे.
माझ्या गावातली आठ महिन्याची प्रेग्नेंट लेडी यानं दीड किलोमीटर बाहेर ओव्हरब्रिजवर सोडलेली आहे, म्हणून हे आम्ही सगळा उपक्रम हातात घेतला आणि उपक्रम माझा लिगल आहे. पूर्ण याच्याजवळ याचे जी आर आहे, स्टॉप लिस्ट आहे, सगळ्या गोष्टी आहे. एवढा असूनही हे गाडी ओव्हरब्रिजला आणून राहिले. या कर्मचाऱ्याला ओव्हरब्रिजला गाडी चालवायचा अधिकार आहे का पहिले विचारा नियमात याच्या आहे का? हे पूर्ण डॉक्युमेंट आहे.
जिथं
ओव्हरब्रिजहून हे कर्मचारी गाडी टाकू शकते का एवढं विचारा फक्त. या कर्मचाऱ्याला ट्रॉफिक नियम माहीत आहे का? रोडचे नियम माहीत आहे का? एस टीसाठी सर्व्हिस रोड शासनानं करोडो रुपये खर्च करून सर्व्हिस रोड बांधलेला आहे, तरी या कर्मचाऱ्यांनी ओव्हरब्रिज यूज केलेला आहे. डीएमनं सांगितलं जवळा गाडी जाऊ द्या, तरी म्हणते हे आज जाऊ देत नाही, उद्या जाऊ देतो. हे कोणती भाषा झाली? गाडी तुम्हाला जाऊ जाऊ द्यावंच लागेल साहेब जवळ्यात. तुम्हालाही डीएमनं सांगितलं, मलाही डीएमनं सांगितलं की भाऊ गाडी आर्णीहून पलटून आणायचं काम पडलं तरी जमते, पण गाडी जवळा स्टॉप घ्यायचा म्हणजे घ्यायचा.
फक्त गोंदिया नांदेड, बाकी बा- बाकी डेपोला नाही बा.
सगळ्या सगळ्या साहेब सगळ्याच आहे. सत्तेचाळीस हजार रुपये खर्च करून डॉक्युमेंट काढलेले आहे. मुंबई डीसी पासून डॉक्युमेंट काढले. तुमच्या डीसीच्या पेक्षा वरचा तुमचं हेड ऑफिस मुंबई आहे, तिथून मी डॉक्युमेंट आणलेले आहे.
एम डी.
त्याच्यामुळे मला भैस करायची नाही. माझ्या जवळ्यातले पॅसेंजर सर उतार करा, एवढी माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला.
बरोबर, धन्यवाद, धन्यवाद.
गाडी पलटवा, जवळ्यात चला साहेब, ही न्यूज लावा.